नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. चला तर आज पाहूया. हे बघा, मूग डाळीचा वापर करून मी आज आपणास कोथिंबीर वडी करून दाखवणार आहे. हे बघा, छान अशी एक जुडी कोथिंबीर धुवून स्वच्छ घेतली आहे, पाणी निथळून. त्यामध्ये एक लसणीचा कांदा आणि आलं लसूणची पेस्ट करताना त्यामध्ये पण एक लसणीचा कांदा वापरणार आहे. आणि ही आता मी डाळ आणि वाटून घेणार आहे आणि अजून काय काय लागतं ते तुम्हाला दाखवते. हे बघा, वाटण्यासाठी मी हे पुन्हा एक लसणीचा कांदा घेतला आहे. ही जी एक लसूण आहे ती पण मी वापरणार आहे. आणि जी लोक लसूण खात नाही त्यांनी नाही वापरली तरी चालून जाते, अद्रक घातलं तरी चालेल. आता हा आल्याचा एक मोठा असा तुकडा घेतलेला आहे तो आणि एक अख्खा लसूणचा कांदा आपल्याला पेस्ट करून घ्यायचा आहे. प्रथम हे म्हणजे दरदरीत असं वाटून घ्यायचं आहे. धणे घेतलेले आहे एक चमचा, एक चमचा धणे, एक चमचा बडीशेप, एक चमचा जिरे आणि आपण मसाल्यामध्ये नाही करणार आहे, मिरचीमध्ये करणार आहे. तर हे 7 हिरव्या तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत आणि आपल्याला आता हे वाटून घ्यायचं आहे. त्याच्या आधी मी थोडीशी यामध्ये कोथिंबीर पण घालून घेते. हे बघा, थोडीशी आपण असं कोथिंबीर पण घालूया आणि हे थोडीशी मूठभर जायसर, म्हणजे मूठभर नाही, जवळजवळ 20-25 कढीपत्त्याची पानं आहे. आता ही मी वाटून घेते. हे बघा, आता आपण ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मी मूगडाळ भाजून घेऊया. आणि मूगडाळ मी अगदी फक्त 1 ते 2 तासच भिजत ठेवलेली आहे, रात्री भिजत ठेवलेली नाही. आणि आता हे मी सकाळी करायला घेते आहे. छान भिजली जाते मूगडाळ, पटकन भिजली जाते. आता हे मी मिक्सरमधून फिरवून घेते. आता हे तर आपण बाकीचं जे मिरची वगैरे खरड्यासारखं असं एकदम हे खरखरीत असं वाटून घेतलेलं आहे. आता हे पण वाटून घेते. हे बघा, छान असं आपण हे दोन्ही पण वाटून घेतलेलं आहे. आता कोथिंबीर बारीक करून पुढची प्रक्रिया करायला घेऊया. हे बघा, आता आपण मेथी पण म्हणजे कोथिंबीर पण बारीक करून घेतली आहे. तर आता आपण पुढची प्रक्रिया करायला घेऊया. जास्त नाही, थोडी थोडीशी अशी बारीक केली तरी चालून जाते. तर चला आता आपण पुढची प्रक्रिया करूया. हे बघा, प्रथम थोडंसं तेल घालून घेतलं आहे. तेल जसं गरम होतंय तसं बघा, मी एक अख्खा लसणीचा कांदा म्हणजे मी पेस्टमध्ये पण घातला आहे आणि असं पण घातलं आहे. म्हणजे मला 2 कांदे एक जोडीसाठी मी 2 लसणीचे कांदे वापरते, पण हा एक असा फोडी फोडी करून घेतलेला आहे. जसं आपण कोथिंबीर वडी खातो ना तसं दाताखाली आलं ना की खूप छान लागतं. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीमध्ये पण मुगाची डाळ वापरून, म्हणजे जेणेकरून चण्याची डाळीचा कोण वापर करत नाही, ज्यांना बरं नसतं काय नसतं त्यांच्यासाठी मुगाच्या डाळीची कोथिंबीर वडी अशा पद्धतीत करून बघा. आता ही थोडीशी जरासा असा कलर बदलू द्यायचा. हे बघा, थोडासा असा जरा कलर बदल आला ना, तो जो आपण खरडा केला आहे ना, धने जिरं कोथिंबीर वगैरे सगळं कढीपत्ता घालून, तो पण जरा तेलावर थोडा परतवून घ्यायचा आणि बारीक गॅस करून परतवून घेऊया. मी बारीक गॅस करते आणि थोडासा असं परतवून घेऊया.
हे बघा, असं थोडं परतवून घ्यायचं, कारण आपण कच्चं वाटलेलं असतं ना, त्यामुळे थोडंसं असं तेलावर परतवून घ्यायचं. आता ह्यामध्ये आपल्याला थोडेसे तीळ घालायचे आहेत, थोडे वरून लावायचे आहेत आपल्याला, थोडे घालूया. थोडं हिंग घालायचं आहे, अर्धा चमचा जायसारखं. हिंगामुळे आपल्याला कोणता पदार्थ तुम्ही कराल तो बाधत नाही, तसं आता मूग डाळ बाधत नाही, पण तरी पण थोडंसं चवीसाठी वगैरे आपल्याला हिंग घालून घ्यायचा. आता यामध्ये मी 1 चमचा ओवा घालून घेते. ओव्याने पण तुम्हाला गॅसेस वगैरे असं होत नाही, ॲसिडिटीचा त्रास होत नाही. ओवा मी वाटला नाही, कारण ओवा दाताखाली आला पाहिजे, त्यामुळे ओवा मी असा अक्का घालून घेते. त्यानंतर आपल्याला यामध्ये अर्धा चमचा हळद, ती पण छान अशी परतवून घेऊया. आता आपल्याला कोथिंबीर घालून परतवून घ्यायची आहे. थोडीशी कोथिंबीर अशी नरम होऊ देऊया आपल्याला यामध्ये. हे बघा, आता मी फास्ट गॅस करूनच, आता बारीक नाही, आता फास्ट गॅस करूनच आपल्याला ही कोथिंबीर अशी यामध्ये परतवून घ्यायची. थोडीशी अगदी नरम झाली त्यामुळे आपल्याला मूग डाळीचं जे आपण बॅटर करून ठेवलं आहे ते घालून घेऊया. हे बघा, आता आपली ही थोडीशी नरम झाली. आता हे जे मूग डाळीचं बॅटर केलेलं आहे ना, ते आपल्याला ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला थोडं पाणी पण घालावं लागणार आहे. तर हे पहिलं घालून घेते. हे बघा, आता हे मिक्सरच्या भांड्यात हे करून पाणी घालून घेऊया. हे बघा, आपल्याला आता ही चांगली अशी शिजवून घ्यायचं आहे गोळा होईपर्यंत मस्त असं. आणि अजून थोडं पाणी घालूया जेणेकरून व्यवस्थित शिजली जायला पाहिजे, त्याच्यामुळे बारीक गॅस करूनच. हे बघा, अजून थोडं पाणी घालून घेतलं. आता आपल्याला आपण जेवण करतो अंदाज असतो, त्यानुसार चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. हे बघा, आणि आता आपल्याला हे छान असं गोळा होईपर्यंत आपल्याला ढवळत राहायचं आहे, अजिबात उचलायचं नाही चमचा, असं सारखं गोळा होऊ द्या, म्हणजे मध्ये ते असं कडक कडक भाग होतो तो होऊ द्यायचा नाही आहे. छोटे छोटे गोळे असतात ते होऊ द्यायचे नाही, सर्व व्यवस्थित एक संघ व्हायला हवं आहे. हे बघा, छान असं आपलं हे शिजायला पाहिजे. तुम्ही अशा पद्धतीमध्ये करून बघा, खूप छान होतं. मसाल्यामध्ये पण करतात, मग मसाल्यामध्ये केलं तर गरम मसाला, लाल तिखट मसाला एवढा जरी वापरला आणि लसूण वगैरे म्हणजे आलं लसूणची पेस्ट नुसती तरी छान होतं. हे आता मी मिरचीमधलं केलं आहे, त्याच्यामुळे मी गरम मसाला वगैरे नाही, मी हे असं प्रकारचं वाटण करून घेतलं. आता हे आपण छान असं शिजवून घेऊया.
हे बघा, आता हे तर थोडं थोडं घट्ट होत आलं आहे. आपल्याला गोळा करायचा आहे, गोळा त्याचा गोळा होईपर्यंत छान असं शिजू द्यायचं, कारण मी वाफवणार नाही आहे. बघा, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, हाईप करायला विसरू नका. स्किप न करता बघा व्हिडिओ कोणते पण. खूप मेहनत असते रेसिपी करायला, सर्व आपल्याला आधी सगळं तयारी करून ठेवायला लागते, त्याच्यामुळे स्किप न करता व्हिडिओ पहा आणि लाईक करा आठवणीने. सुरुवातीलाच लाईक करा आणि मग नंतर व्हिडिओ पाहिलात तरी चालेल. सर्वच रेसिपी छान असतात. आता हे मी असं घट्ट होऊ देते अजून. हे बघा, मस्त असं झालंय. आणि आता आपल्याला गॅस बंद करूनच पुन्हा थोडंसं असं गरम पॅनमध्येच असं परतून घेत राहायचं 2 मिनटं. हे बघा, मस्त असा गोळा झाला आहे. आता आपल्याला हा ताटामध्ये घालून घेऊया. ताटाला तेल लावून घेतलं आहे मी आधीच. हे बघा, मी ताटाला आधीच तेल लावून घेतलं आहे. आता आपण हे बॅटर आहे ना, हे ताटामध्ये घालून घेऊया. आता हे मी सर्व ताटात घालून घेते. तुम्हाला पातळ करायचे असेल तर 2 ताटाचा वापर करू शकता, जाड करायचे असेल तर एका ताटामध्ये घालून घ्यायचं. आता हे मी एका ताटात घालून घेते सर्व. हे बघा, आता आपण हे सर्व घालून घेतले आणि गरम आहे. गरम असताना हाताचा वापर नका करू, चमच्याचा वापर किंवा पेल्याचा वापर करा. आता हे बघा, आता मी अशा प्रकारे हे थापून घेते. हे बघा, आता आपण व्यवस्थित थापून घेतलं आहे. मग त्यावरती आपल्याला आता हात ओलं आहे, मग असं असं तीळ घालून घ्यायचं. खाली पण आपण ताटामध्ये पण तीळ घातलेले आहे, वरून पण असं थोडेसे घालून घ्यायचे. थोडंसं हाताने, हे बघा आता थंड झालं आहे, हाताने जरा जरा हे करायचं. छान होतात मूग डाळीचे. आणि मी शॅलो फ्राय करणार आहे. आता हे मी फ्रीजमध्ये थंड होऊ देते. जर आपल्याला लवकर हवं असेल ना तर फ्रीजमध्ये थंड व्हायचं आहे. आता रूम टेम्परेचरवरती थोडं थंड झालं आहे, पण मी फ्रीजवरती मध्ये घालून, कारण मला लवकर हवं आहे ना, त्याच्यामध्ये फ्रीजमध्ये घालून ठेवते. हे बघा, तर थोडं थंड झालं आहे. खूप जास्त कडक होऊ द्यायचं नाही, मग बरोबर कापली जात नाही. तर अगदी थोडं थंड झालं आहे. तसं सुरीला तेल लावून अशा प्रकारे कट करून घ्यायचं. आणि मग नंतर अजून थोडं सुकलं ना काय मग आपल्याला ते तळून घ्यायची किंवा शॅलो फ्राय. मी आता शॅलो फ्रायच करून घेणार आहे. आता मी असे कापून घेते.
हे बघा, आपण अशी कट करून घेतली आहे आणि थोडी अजून थंड होऊ देऊया, कडक अशी जराशी, आणि मग करायला घेऊया. हे बघा, आता मस्त असं थंड झालेलं आहे. आता आपण काढूया. पहिल्या आधी सुरीने काढूया. आता मोडलं जातं, मूग डाळ जरा नरम असते पीठ. कोथिंबीर असे एकामेकाला चिकटलेली असते ना, हे बघा, तर दाखवते तुम्हाला, तसं व्यवस्थित निघलं जातं. एकदा कट झाला ना व्यवस्थित, तर व्यवस्थित निघलं जातं. हे बघा, मस्त असं ह्या निघतात आता. मग असं उचलून घ्यायचे. हे बघा, छान असे होतात, खायला पण छान लागतात. ज्यांना चणा डाळ खायची नसेल ना त्यांच्यासाठी मूग डाळीची अशी केली ना काय मस्त होऊन जाणार. हे बघा, मस्त असं त्याला आता असे मी हे सर्व काढून घेते. मग आपण शॅलो फ्राय करायला घेऊया. हे बघा, अशा प्रकारे छान मग एकदा उतरलं गेलं ना मग सर्व व्यवस्थित येतात. हे आता मी सर्व काढते. हे बघा, मस्त असे आपण कापून घेतले. साईडचा भाग पण बाजूला काढून ठेवला आहे, तो पण भाजणार आहे. पण अशा प्रकारे मस्त अशा बघा छान अशा वड्या तयार होतात. आता आपण हे शॅलो फ्राय करायला घेऊया. तव्यावरती मी शॅलो फ्राय करून घेणार आहे. डायरेक्ट तुम्ही तेलामध्ये तळलात तरी चालेल, पण शॅलो फ्राय केलेले खूप छान राहतात आणि जास्त पण तेल आपल्याला खायला लागत नाही, पोटात जात नाही, त्यामुळे शॅलो फ्राय करून घेणार आहे. नक्की आपण असं मूग डाळीचे असे वड्या करून बघा. आणि वड्यापावाला आपण जो वडा बनवतो ना त्याचं जसं चव येते ना सारणला, तशी ह्याला चव येते. बघा, आता आपण तेल तापून घेतलं आहे. थोडा गॅस असा स्लो फास्टच्या मध्ये ठेवायचा आणि आपल्याला शॅलो फ्राय करून घ्यायचे आहे. आता हे मी अशा प्रकारे ह्यामध्ये ठेवते. जास्त दाटी दाटी करायची नाही, मी आता यामध्ये थोडेच ठेवते. हे बघा, आता मी अशा प्रकारे शॅलो फ्राय करून घेते. खूप तेलामध्ये तळत नाही, थोडंसं 2 पळी तेल घातलं आहे आणि आता थोडं स्लो आणि फास्टच्यामध्ये करून एक बाजू झाली की पलटी करून घेऊया. हे बघा, आता आपण पलटी करून बघूया. पहिला घातलेला आहे तो पलटी करा. हे बघा, एक बाजू झाली ना तरच पलटी करायचं. मग दुसरी बाजू पण मी बघा फास्ट गॅस ठेवत नाही आहे, स्लो आणि फास्टच्या मध्ये करून हे दोन्ही बाजूने खरपूस असे भाजून घ्यायचे. फास्ट केला तर तुमची बाजू करपून जाणार.
त्यामुळे हे बघा, आणि सुगंध भारी येतो आहे. आपण बटाट्या वड्याला जसा मसाला करतो ना तशा प्रकारे मी हा मसाला केलेला आहे. तुम्ही पण करून बघा. आणि मूग डाळीचे ज्या वड्या असतात ना ते आपल्याला कोणाला पण खायला देता येतात, ज्यांना चणा डाळची खायचं नसतं त्यांच्यासाठी. आता हे मी भाजून घेते. बघा छान असे आपले खरपूस भाजले, दोन्ही बाजूनी दाखवते. हे बघा, आता हे मी काढून घेते. टिश्यू पेपरवरती काढून घ्यायचे, जेणेकरून तेल व्यवस्थित असं निथळलं जातं. चाळणीत काढली तरी चालेल. आता हे मी सर्व काढून घेते. हे बघा अशा प्रकारे टिश्यू पेपरवरती. हे बघा, हे आता मी टिश्यू पेपरवरती काढून घेतले. अशाच प्रकारे मी आता हे भाजून घेते, मग आपण भेटूया. हे बघा मंडळी, छान अशा मी आपणास फक्त मूग डाळीचं पीठ म्हणजे पिठाचा वापर केलेला आहे. म्हणजे दळून आपल्याला मूग भिजत घालून खूप छान होतात. नक्की करा. दुसरं कोणतंही मी पीठ बीट वापरलेलं नाही आहे. म्हणजे हेल्दी असे आपल्याला हे मूग डाळीचे मी कोथिंबीर वड्या करून दाखवले, तुम्हाला दाखवते. हे बघा किती मस्त वरून खुसखुशीत, आतून असे नरम आणि बारीक गॅस करून ठेवलं तर व्यवस्थित आतला भाग भाजला जातो आणि आपण ते शिजवलेलं आहे व्यवस्थित, त्याच्यामुळे ते खूप छान लागतं. असं पण नुसतं खाल्लं तरी पण खूप छान लागतं. पण हे बघा मी अशा प्रकारे खरपूस खरपूस असं व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. तुम्ही पण नक्की अशा प्रकारे मूग डाळीच्या वड्या करा, खूप छान लागतात. हे बघा मंडळी, छान असे मी आपणास मूग डाळीच्या व कोथिंबीरच्या वड्या करून दाखवलेल्या आहेत. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास कायम भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, हाईप करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.